नमस्कार, नीलम लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आहे संक्रांत आणि आम्ही कामोठ्यामध्ये संक्रांत साजरी करण्यासाठी निघालो आहोत. मंदिरामध्ये पोहोचल्यानंतर तुम्ही पाहू शकता भरपूर प्रमाणात गर्दी होती. इथं मंदिरामध्ये जाण्याचा चान्सच नव्हता, कारण खूप गर्दी असल्यामुळे कोणालाच मंदिरामध्ये जाऊ देत नव्हते. आम्ही आमचा वौसा मांडण्यासाठी इथे एक जागा शोधली
तुझ्या मम्मीने आणलंय का विचार?
आणि एक जागा शोधून आमचा वौसा आम्ही तिथं मांडण्यासाठी घेतला. तुम्ही पाहू शकता प्रत्येकजण इथं आपापला वौसा घेऊन मांडत आहे. कोणाचा पाचचा, कोणाचा पंचवीसचा असा वौसा आम्ही मांडत होतो.
वाव राधा,
मी देखील इथं पंचवीसचा माझा वौसा मांडत आहे.
ए कशाला फेकतोय? ये बघ. तुमचं ताट तिथं आहे.
यानंतर आम्ही इथे आमचे थोडं व्हिडिओ वगैरे शूट करत बसलो.
माझ्या ह्याच्यात ते एकच येईना झालंय.
फोटो व्हिडिओ शूट केल्यानंतर आम्ही इथं एक छान रीलसुद्धा बनवली. इथे लास्टला काही संक्रांतीचे फोटोज मी ॲड केलेले आहेत, पाहू शकता. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.